नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मला खात्री आहे तुम्ही सगळे मजेत असाल. आणि गुढीपाडव्याचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, त्यानंतर मला ब्लॉग करणं शक्य झालं नाही. मध्ये आठवडाभर माझी तब्येत जरा डाऊन होती, कारण आता इथे स्प्रिंग चालू झालेला आहे आणि स्प्रिंग ॲलर्जीजमुळे भयंकर त्रास होतो. सर्दी, खोकला, कफ या सगळ्या गोष्टी मला झाल्या होत्या, त्याच्यामुळे मला ब्लॉग करणं शक्य नाही झालं. पण आता सगळं ओके आहे आणि आता परत एकदा ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आता इथे स्प्रिंग ब्रेक चालू चालू झालेला आहे आमचा, त्याच्यामुळे शाळांना इथे आठ दिवस सुट्टी असते. मला आणि मुलांना शाळेला सुट्टी आहे, म्हणून आज आम्ही न्यूयॉर्कला जायचा प्लॅन केला आहे. आणि न्यूयॉर्कमध्ये काही प्रेक्षणीय स्थळं आहेत, तर ती आज आम्ही व्हिजिट करणार आहोत. तर मी म्हटलं चला तुम्हालाही आमच्यासोबत न्यावं. तर आता आम्ही निघालोय. निघून आम्हाला एक पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत. पोचायला अजून अर्धा तास आहे. न्यूयॉर्क साधारण आमच्या घरापासून एक तासावर आहे. न्यूयॉर्क आमच्या घराच्या इतकं जवळ असूनही आम्हाला जाणं शक्य झालं नाही. मागच्या वेळेला जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये आई बाबा आले होते, म्हणजे माझे आई बाबा आले होते, त्यावेळेला आम्ही न्यूयॉर्क व्हिजिट केलं होतं. त्यानंतर तर पॅन्डेमिक होतं, मधली दोन वर्ष तर अशीच गेली. आणि त्यानंतर परत इथे थंडी चालू झाली की आम्ही कुठेही असं बाहेर फिरायला जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आता स्प्रिंग चालू झालेलं आहे, वेदर छान व्हायला लागलेलं आहे आणि म्हणून आता आज आम्ही हा प्लॅन केलेला आहे. खूप एक्सायटेड आहोत आम्ही की इतक्या वर्षांनी बाहेर फिरायला मिळत आहे. मध्ये बऱ्याच गोष्टी फिरण्यासारख्या आहेत, बरेच तिथे टुरिस्ट अट्रॅक्शन्स आहेत, त्यातले बरेचसे आम्ही कव्हर केलेले आहेत. पण आज जे जाणार आहोत ते आम्ही तिथे पहिल्यांदा चाललेलो आहोत. कुठे जाणार आहे हे तुम्हाला नंतर कळणारच आहे.
आम्ही आत्ता ज्या लेनमधनं चाललेलो आहोत त्याला एच ओ व्ही लेन असं म्हणतात. वरती तुम्हाला दिसलं असेल. याचा अर्थ काय तर हाय ऑक्युपन्सी व्हेकल लेन, म्हणजे ज्या व्हेकलमध्ये एक किंवा एकापेक्षा जास्त पॅसेंजर्स असतील तेच व्हेकल या लेनमधनं जाऊ शकतं. जेव्हा हेवी ट्रॅफिक असतं त्यावेळेला या लेनचा खूप उपयोग होतो. आणि ज्या व्हेकलमध्ये मी जसं म्हणलं एकापेक्षा जास्त पॅसेंजर्स असतील त्यांना पटकन पास होता येतं, त्यामुळे ही लेन इथे वापरतात. आणि हे आहे न्यूयॉर्कमधलं ट्रॅफिक, तुम्हाला दिसत असेल. न्यूयॉर्कमध्ये जाताना हा बोगदा पास करूनच जायला लागतं. या बोगद्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा एका नदीखाली बांधलेला बोगदा आहे. वरती हडसन नदी आहे आणि त्याच्या खाली हा बोगदा आहे.
आणि बोगदा पास करून आपण आलेलो आहे न्यूयॉर्क सिटीमध्ये. सिटीमध्ये एंटर केल्या केल्यास तुम्हाला दिसतील की मोठमोठ्या गगनचुंबी इमारती इथे सुरू होतात. चहूबाजूनी जर तुम्ही बघितलं तर मोठमोठ्या इमारतीच तुम्हाला दिसतील. म्हणजे जेवढ्या तुम्ही आकाशात वर बघाल तेवढ्या मोठ्या, तेवढ्या उंच अशा या बिल्डिंग्ज असतात. न्यूयॉर्कमध्ये इथे बऱ्याच रस्त्यांवर तुम्हाला असे स्कल्पचर्स पण दिसतील.
Hi Advay, are you refreshed? You want to say hi?
अमेरिकेमध्ये पादचाऱ्यांसाठी एक खास रूल आहे की जेव्हा पादचारी रस्ता ओलांडत असतात तेव्हा तुमच्या गाड्या ह्या कंप्लीट थांबलेल्याच पाहिजेत. तुम्ही त्यांना पास करून पुढे नाही जाऊ शकत.
आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला माझ्या मागे हे दिसत असेल, हे जे आहे हे जे आहे ते त्याला म्हणतात the vessel. हे इथले एक टुरिस्ट अट्रॅक्शन आहे, खूप छान आहे. आणि इथे असे क्रिस क्रॉस स्टेअरकेस आहेत आणि तुम्ही त्या स्टेअरकेसवरनं वरती जाऊ शकता आणि वरनं तुम्हाला पूर्ण न्यूयॉर्क सिटीचा व्ह्यू दिसू शकतो. त्यानंतर इथे जी हडसन रिव्हर आहे त्याचा व्ह्यू तुम्हाला इथनं दिसू शकतो. इथे वरती जाण्यासाठी तिकीट असतं. आज आम्ही काही वरती जाणार नाहीये कारण बऱ्याच वेळा आम्ही तो न्यूयॉर्कचा व्ह्यू बघितलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही वरती जायचं काही आमचं प्लॅन नाहीये. आणि याला the vessel या कारणासाठी म्हणतात की ह्याचा आकार हा वेसल सारखा आहे, म्हणजे एखादं आपलं पातेलं किंवा असं म्हणतो ना आपण त्यासारखं आहे, त्याच्यामुळे त्याला the vessel असं म्हटलं जातं. तुम्हाला दिसत असेल इथे खूप मस्त वेदर आहे आणि गर्दी पण खूप आहे, कारण आता इतके दिवसांनी लोक बाहेर पडतायत. मस्त माहोल आहे. तर आता आपण आलेलो आहे इथे हायलाईन म्हणून एक जागा आहे की जिथे हा तुम्हाला रेल्वे ट्रॅक मागे दिसत असेल. इथे आधी हा रेल्वे ट्रॅक होता, पण इथे काही कारणांमुळे ऍक्सिडेंट्स व्हायला लागले आणि तो रेल्वे ट्रॅक त्यांनी बंद केला आणि आता इथे सगळे असे प्लांट्स लावलेले आहेत त्यांनी. आणि ही अशी आणि अशी वॉकिंगसाठीचा असा हा एक ट्रॅक त्यांनी बनवलेला आहे, तर याला हायलाईन असं म्हणतात. इथे भरपूर प्रकारचे प्लांट्स आहेत, तुम्हाला मागे सगळीकडे दिसत असतील. तर हे प्लांट्स लावून त्यांनी असा तो वॉकिंग ट्रॅक इंटरेस्टिंग बनवलेला आहे. हा साधारण दीड माईलचा वॉकिंग ट्रॅक आहे आणि इथून लोक तुम्हाला दिसत असतील भरपूर ये जा करतात. खूप सिनिक, खूप छान असा वॉकिंग ट्रॅक आहे. आणि हा रोडच्या वरती म्हणजे जसा ब्रिज असतो आपला तशा टाईप हा आहे.
या ट्रॅकवर चालता चालता अशी सुंदर सुंदर झाडं दिसत होती. आता स्प्रिंग आहे त्याच्यामुळे हे खूप छान बहरलं होतं झाड. आणि हे जे झाड आहे त्याची पानं जर तुम्ही बघितलीत तर ही वेगळीच पानं वाटत होती. आणि खाली बघितल्यानंतर हा रोड दिसतो. तुम्हाला या बायसिकल्स इथे लावलेल्या दिसतील. तर या अशा सायकल्स तुम्हाला इथे रेंट करता येतात आणि एका डेस्टिनेशनवरनं दुसऱ्या डेस्टिनेशनवर तुम्ही जाऊन ती पार्क करू शकता. अर्थातच याला काहीतरी चार्जेस असतात.
मी बऱ्यापैकी पुढे चालत आलोय आणि आता सगळ्यांना भूक लागलेली, त्याच्यामुळे आता आम्ही लंच करायला चाललेलो आहे. खाली एक पिझ्झा शॉप आहे, तर पिझ्झा शॉपमध्ये आम्ही पिझ्झा खायला चाललेलो आहोत. तर भेटूयात आपण तिकडे.
या पिझ्झा जॉईंटमध्ये आम्ही दुपारचं लंच केलं. अतिशय टेस्टी पिझ्झा होता इथे. पण या जॉईंटचं नाव काय आहे हे मी रेकॉर्ड करायचं विसरले, कारण चालून चालून भयंकर भूक लागली होती. लंच वगैरे करून आम्ही परत वरती ट्रॅकवर आलो आणि अद्वय इथे तुम्हाला दाखवतोय त्याचं हे नवीन स्किल तो आत्ता शिकतोय, पेन स्पिनिंग. त्यानंतर थोडंसं पुढे चालून आल्यानंतर समोर हा नजारा दिसला. खूप सुंदर वेदर होतं आणि समोरचा नजारा तर तुम्हाला दिसतोच आहे. आणि इथे अमेरिकेत तुम्हाला तर माहिती आहे स्वच्छता खूप पाळली जाते. त्या ट्रॅकवर असे जागोजागी ट्रॅश कॅन्स ठेवलेले होते. आणि आता पूर्ण असा ट्रॅक चालत चालत आम्ही शेवटपर्यंत आलो. हे जे समोर दिसतेय तुम्हाला ती हडसन नदी आहे. आता आपल्याला रस्ता क्रॉस करून रस्त्याच्या दुसऱ्या साईडला जायचं आहे. तर इथे जे बटन तुम्ही आत्ता पाहिलं, तर ज्यावेळेला आपल्याला रस्ता क्रॉस करायचा असतो त्यावेळेला हे बटन प्रेस करायचं, सो that सगळी ट्रॅफिक थांबते. थोडंसं पुढे आल्यानंतर एका वॉलवर मदर टेरेसा आणि गांधीजींचं चित्र काढलं होतं. चालता चालता ही एक आकर्षक इमारत दिसली. हे एक चर्च आहे, पण इतकं सुंदर बांधलंय ते.
आणि आता आपण चाललो आहे आपल्या तिसऱ्या डेस्टिनेशनला. त्याकरता आपल्याला ट्रेननी जायला लागणार आहे. तर ही आहे न्यूयॉर्कची लोकल ट्रेन. ट्रेनमधून उतरून आता आपण चाललो आहे टाइम्स स्क्वेअरला. न्यूयॉर्कचं सगळ्यात मोठं आकर्षण असलेलं हे टाइम्स स्क्वेअर. टाइम्स स्क्वेअरवर स्टॉक एक्सचेंज आहे, मोठमोठ्या I T कंपन्यांचे कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत, त्यामुळेच एवढ्या मोठ्या इमारती इथे आहेत. टाइम्स स्क्वेअर म्हणजे नुसता झगमगाट, चारी बाजूनी मोठ्या मोठ्या इमारती आणि मोठे मोठे स्क्रीन्स लावलेले असतात आणि त्याच्यावर सतत ॲडव्हर्टिजमेंट चालू असतात. हे आहे टाइम्स स्क्वेअरचं खरं आकर्षण. इथे एक वेगळाच माहोल असतो. हा रस्ता चोवीस तास उघडा असतो. तुम्ही कधीही जरी गेलात या रस्त्यावर तरी तुम्हाला हाच झगमगाट आणि हीच गर्दी आणि असंच वातावरण मिळेल. इथे गेल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. चहूबाजूनी हा झगमगाट आणि कुठे पाहू कुठे नको अशी अवस्था होऊन जाते. तुम्हालाही दिसतच असेल ते. या रस्त्यांवर तुम्हाला दिसतील स्पायडरमॅन, बॅटमॅन, वेगवेगळे कार्टून कॅरेक्टर्स असतात की जे असे वेषांतर करून तिथे उभे असतात आणि त्यांच्याबरोबर जाऊन फोटो काढायचा आणि त्यांना पैसे द्यायचे. हा त्यांचा तिथला बिझनेस आहे. खरं तर ही सगळी मंडळी पोटापाण्यासाठीच हे सगळं करत असतात. क्षणभर तुम्हालाही वाटलं ना की हा एक स्टॅच्यू आहे म्हणून, अशीच गंमत असते इथे. टाइम्स स्क्वेअरमध्ये थोडासा टाइमपास करून आता आम्ही हार्ड रॉक कॅफेमध्ये आलो आहे डिनर करायला. आणि समोर बघते तर काय, गणपती बाप्पांनी हजेरी लावलेली. क्या बात आहे.
मस्त डिनर वगैरे करून खूप छान दिवस आनंदात मजा मस्तीत घालवून आता आम्ही घरी चाललो आहे. मला खात्री आहे तुम्हालाही माझ्याबरोबर न्यूयॉर्क फिरायला खूप आवडलं असेल. तुम्ही जर न्यूयॉर्कमध्ये कधी व्हिजिट करायला आलात तर ही प्रेक्षणीय स्थळं नक्की बघा. आणि आपण भेटूयात पुढच्या आठवड्यात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.